Om Sairam, good morning. आता निघालो रात्रीच्या हॉल्टवरून. आजचा दुपारचा हॉल्ट आहे खर्डी. खर्डी रात्री कसाराच्या पायथ्याजवळ आणि निघालोय. सोबत गोट्याला, परम्या आणि किरण चालतायत पुढे, पाठी होतो. बाकी सगळे गेले पुढे. आमचा एक गाडी बाद झालेला आहे. एक गाडी बाद म्हणजे आऊट झालेला आहे तो. तुम्हाला दाखवीन थोड्या वेळात आमचा एक गडी. भेटू थोड्या वेळात. तर मित्रांनो, आमच्या ग्रुपचे अध्यक्ष 28 वर्ष आले चालतायत. टेम्पोत बसले एकदम, गाडी फाकले एकाची. आमचा गोट्या बाई, अरे एकाची गाडी फाकले, तुम्हाला दाखवतो. गाडी गटालाच बाद झाले, सेमी पण नाही पास केलाय. काय गोट्याला जोशीवाडे. आमचा एक गाडी बाद झालाय. गेले 28 वर्ष पालखीत चालतो. त्याचीच तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे आहे. गाडी थांबले, दाखवतो तुम्हाला. जोशीवाडा. हे चिरपाड पोस्टमॉर्टम बॉडी. आम्हाला चुत्या बनवतो, असं बोलतो की मी चिरपाड करतो, बॉडी पोस्टमॉर्टम करतो. याचीच एकदा बॉडी पोस्टमॉर्टम करतो मी. आणि हे आमचा टेम्पो आणि धावसंख्या फलकावरती फक्त 0. एक गाडी बाद, गाडी सेमीला पण नाही पात्र आलेली आहे. राजादादा भुईर, ए राजादा स्वतः आचारी. किरण काय आजचा पालखीचा क्राऊड. जादू धूप बकरीवाला तर आहे. दरवर्षी सेवा चालू असते यांची. दरवर्षीप्रमाणे.
त्यांचं नाव पण विचारलं.
त्यांचं नाव विचार ना.
ओम साईराम. त्याला कसा वाटला ज्यूस?
मस्त मस्त.
नाना चांगला ज्यूस प्यायला. इथे दुसरा ग्लास उचला होता पण त्यांनी परत ठेवला.
हा.
मूड चेंज झाला.
नाही नाही, मला ताण लागलेली म्हणून.
दरवर्षीप्रमाणे, दरवर्षी म्हणजे ते करत असतात. आता ते पूर्ण म्हणजे नाशिकच्या आधी इगतपुरीपर्यंत ती लोक असतात आणि एकदा सिन्नरच्या घाटात येतात. नंतर नाशिकमध्ये तर काय खाशील ना काय पिशील,
क खाशील ना क पिशील.
क पिशील. नाना चालतंय डोक्यावरती गमछा घेऊन. जाम ऊन आहे, गरम पण जाम होते, पब्लिक पण रास चालते. आम्ही सगळ्यात मागे, लास्ट डब्बा, बकरी डब्बा झालाय.
अरे असं नाही बोलत रे. आपल्या पाठी अजून भरपूर जण आहेत.
आहेत का?
मग
आहेत रे.
आपण पाठी कसं राहणार?
सॉरी मंगली.
हा, घरी मुंगली नाही मग बरं.
हा, खालतून चाललेत, वरतून जायला. हो हो, जावा. ओम साईराम.
ओम साईराम.
काय साईराम नाव तुमचं?
सर नाव काय? नेम क्या?
नाव नाव तुमचं? संजय. संजय जाम पुण्याचं काम करतायत पाणी वाटून एवढ्या उन्हात अनात.
संजय शर्मा.
आणि पालखीचा हॉल्ट पुढे घेतला अशा प्रकारे.
चढणे तरी बरं वाटतं.
चला तर मित्रांनो, आता निघालोय दुपारच्या हॉल्टवरून आणि आजचा रात्रीचा हॉल्ट आहे कसारा घाटाच्या पायथ्याशी, खूप लांब आहे. इथे कसारा 11 दाखवत. हा बघा कसा पळतोय आणि आम्हाला टाकून पाहिलेला. मी याच्यासाठी थांबलो आणि हा मला सोडून पाहिलेला. तिकडनं धावत धावत आलोय तरी आता पळतोय.
कोंबडीने पिल्ला सोडली.
मी बोलतो कोंबरीनी पिल्ला सोरली, कोंबडीच पला तर पिल्लांना टाकून. आता निघालोय बघा, धावायचीच फक्त खोटी आहे. आता निघालोय, भेटूया नाश्त्याच्या हॉलला. मस्त भजन होईल झालं तर, नाही तर मग बघू काय कसं. भेटूया नाश्त्याच्या हॉलला. ओम साईराम.
ओम साईराम.
घ्यायचा काय कुछ शर्तींना?
ओम साईराम. मित्रांनो, पोहोचलोय नाश्त्याच्या हॉलला. आम्हाला भेटले आज एक नवीन माणूस, अंधेरीला राहतो, तीन पायांनी चालतो आणि त्याचा ग्रुप आहे अजून खूप मागे आहे. आणि आम्हाला भेटलाय, जाम चांगला पोरगा आहे, दुसरा वर्ष आहे त्याचा पालखीला.
तो बोलतो आता जाऊ कसा घाला.
नाना काय बोलतो होता?
आताच बोलतो जाऊ कसाला घाट चढू बोलतो.
हो, आता कसं घाट चढायला तुला?
नाही, नको आता.
का?
आता मन उडालं.
काय रे?
नको नको, आता थकलो आता.
बोल ना, बोल ना, तू काहीतरी बोल ना.
काहीतरी बोल आता.
भजनाला बसायचं.
हा.
तुझं का वय आहे भजनाचं?
मग लहान लहान पोरं आता तापण
तू का लहान नाही, मोठा झाला.
बा- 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 12वीला आहेस ना रे?
अय्यो रामा.
हो.
तो आमच्या इथे मुंबईला CST ला माझा एक म्हणजे हे मेहुणा आहे शुभम, शुभम सेम त्याच्यासारखा असतो. पोहोचलोय हॉल वरती नाश्त्याच्या. खूप चांगलासा भजन होईल आता. आणि नाना, ए नाना, नाचशील का आता?
हा.
नाचायला?
हो, नाचूया नाचूया. पण इथे काय माहिती का, चालता चालता थकलं काय झालं, तिथे बसण्याचा कार्यक्रम काही नसतो. फक्त चालायचं चालायचं बस.
बस. आणि साईनी काय सांगितलेलं तुला?
हा.
काय सांगितलेलं?
माझा मित्र आहे साई जोशी, त्यांनी मला सांगितलं अर्धा चालायचं, अर्धा परत बसायचं, परत अर्धा तास चालायचं, परत बसायचं.
मग पोहोचायला कधी?
अर्धा तास चालला का लगेच.
याच्यावर का जायला लागेल आपल्याला? किती पायांवर?
दोन.
दोन.
स्टेपनी.
सायरीला पालखीचा रथ. बाबू आणि नाना बघा काय बोलतोय. नाना काय काय बोलतो?
मी काही बोलत नाही.
का रे? पप्प्यानी काय केलं बोलतो? पिल्ल सोडली. आता ऍक्शन बघायची. ओम साईराम. आता इथे पोहोचलेलो आहे हॉल्ट वरती. म्हात्रे बाबा पण इथे बसलेले आहेत. नाना, जयवंत नाना, पप्प्या आता.
आज पालखीचा मान यांचा होता.
हा, आज म्हात्रे बाबांना पालखीचा मान दिला, आवाज दिला गुरुजींनी. बोलतो जुनी डोंबिवलीवाले या इकडे, डोंबिवली ग्रुप, बुवा, परम्या, गोट्यादा, किरण, आमचा वसंत भाई. नाद नाही करायचा यो राजादा. हात तर कर. हा विक्री बैला आणल्यान दोन बोलतो.
बरोबर की नाही? आपल्या पालखीला श्रद्धा पाहिजे.
संदीप दादा, ओम साईराम. बरीच वर्ष आली पालखीला चालतात हे दोघं जण, म्हात्रे बाबा, संदीप दादा आणि राजा दादा.
Senior man.
Senior man. अध्यक्ष. किती वर्ष आली आता? किती?
26, 26.
26 वर्ष आली चालतायत. बाबा, तुम्हाला?
24 वर्ष चालू.
24वं, 25वं जोरात करू. दादा, तुम्हाला?
1-2 वर्ष कमी, 22.
22 म्हणजे पुढच्या वर्षी 25वं वर्ष जोरात. 21.
ते म्हणले लॉकडाऊनचे पकडायचे नाही तसे.
नाही पकडले, ते दोन धरले ना आणखीन मी, म्हणजे 24
ते पण पकडायचे.
वारी केलेत ना पण.
हा, वाऱ्या केल्यात.
24 बरोबर.
24 म्हणजे दोघांचा 25वं वर्ष. दादा 18 वर्ष आली बिना चप्पलच चालतोय. भाऊचा 19 वर्ष.
ती एकटी केली असती तर आता माझी
19 ना, 17-18 वर्ष. चला, भेटू थोड्या आणि भजनाला. ओम साईराम.
ए, तू जा ना गोयला काका.
पालखीचा रथ. दिसला दिसला. आणि आयुष्यात पहिल्यांदा फोड फोड.
मन नाही भरत असं तिथं काय लोक चार चार जण बसली तिथे.
ओम साईराम. पोचले हॉल्टवरती, कसारा घाटाच्या पायथ्याशी बाबा का धाबा. मी आहे, भाऊ आहे आणि पालखी आहे. थोड्याच वेळात एक बोलतो आणि बाकीचा जो उद्या आहे तो ब्लॉग कंटिन्यू करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ.